नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. भारतीयखाद्यसंस्कृती ही एक समृद्ध आणि विविधतेने नटलेली संस्कृती आहे. जसे की विशेष म्हणजे पावसाळ्यात उपलब्ध होणाऱ्या रानभाज्या आहेत, ते असलेले पौष्टिक घटक यामुळे भारतीय जेवण जगभरात प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात डोंगर कपाशीच्या कुशीत असलेल्या रम्य परिसरात अनेक प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध असतात. आता या रानभाज्या निसर्गतः शेतामध्ये, जंगलामध्ये, शेताच्या बांधावर, माळरानात पावसाळ्यामध्ये उगवतात अशा. आणि या रानभाज्यामध्ये अनेक असे औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे आहारात त्याचा उपयोग करणे अत्यंत फायदेशीर आहे. चला तर मग आज आपण एक पौष्टिक रानभाजी करूयात. आता ही भाजी जी आहे दिसते तुम्हाला, ही एक रानभाजी आहे. या भाजीचं नाव आहे फांदीचीभाजी, पालेभाजी आहे. ही भाजी खूप पौष्टिक आहे. याचे पानं असे एकदम मोठे आहेत. तुम्हाला मागून पण दाखवते हे पान कसं आहे. आणि विशेष म्हणजे हे जे पान आहे ना, या पानाला प्रत्येक देठाला असा एक काळा डाग आहे आणि हे कमळाच्या पानासारखंच दिसतं हे पान. आणि ही भाजी खूप पौष्टिक आहे. हे पहा, काळा डाग आहे, प्रत्येक पानावर हा काळा डाग आहे. ही भाजी आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे आणि याच्यामध्ये अनेक पोषक तत्व आहे, जीवनसत्व आहे, त्यामुळे ती शरीरासाठी अत्यंत फायदेशीर पण आहे. आणि या भाजीत असणारे जे घटक आहेत ते अनेक आजारांना दूर ठेवण्यास मदत करते. तर आता आपण ही भाजी करूया. तर एका कढईमध्ये मी सर्वप्रथम तेल घेतलेलं आहे आणि विशेष म्हणजे ही भाजी डोळ्यांसाठी पण चांगली आहे. पावसाळ्यामध्ये मला वाटतं ही पूर्ण पावसाळ्याभर भाजी मिळते, तर जेव्हा जेव्हा ही भाजी आपल्याला मिळते तेव्हा तेव्हा आपण ही भाजी आणायची आणि करायची, कारण याच्यामध्ये बरेचसे पोषक घटक आहे त्यामुळे. आता मी याच्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी आणि जिरं हे तडतडलं की याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. आता तुम्ही भरपूर कांदा टाकू शकता किंवा पावसाळ्यामध्ये बरेचसे लोक खात नाहीत कांदा, तर नुसतं जिऱ्याचीच फोडणी टाकू शकता किंवा मिरची पण टाकू शकता. पण कांदा टाकल्याने भाजीला चव अगदी वेगळीच येते, त्यामुळे मी याच्यामध्ये कांदा घातलेला आहे.
हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि ही भाजी मधुमेह रुग्णांसाठी एकदम चांगली आहे. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, म्हणून मधुमेही रुग्णांनी ही भाजी भरपूर प्रमाणात सेवन करावी. आणि विशेष म्हणजे हृदयासाठी सुद्धा चांगली आहे. रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी पण कमी करण्यास मदत करते आणि हृदयविकाराचा धोका पण कमी होतो यामुळे. आता हा चांगला परतून घेऊयात कांदा. आणि विशेष म्हणजे या भाजीने पचनक्रिया पण सुधारते, कारण याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप प्रमाणात आहे. पोटाच्या समस्या कमी होतात आणि रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत करते. आता कांदा लाल झालेला आहे परतून. आता याच्यामध्ये तिखट टाकते, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता तुम्ही तिखट, हळद. तसेच ही भाजी त्वचेसाठी पण चांगली आहे, त्वचा निरोगी राहते या भाजीमुळे. तर पावसाळ्यामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हाही मार्केटमध्ये उपलब्ध असेल तर तुम्ही ही भाजी आणू शकता. आता ही भाजी मी स्वच्छ धुतलेली आहे आणि बारीक चिरलेली आहे. आणि आता आपण ही भाजी टाकून परतवूया याच्यामध्ये. भाजी करणं अगदी सोपं आहे. जसं आपण मेथीची भाजी वगैरे करतो, तांदूळ जिऱ्याची भाजी करतो, त्याच भाजीप्रमाणे ही भाजी करायची आहे. चांगली परतवून घ्यायची. आणि विशेष म्हणजे भाजीने हाडं मजबूत होतात. या मा-, या भाजीमध्ये लोह्याचं प्रमाण भरपूर आहे, कॅल्शियम आहे, त्यामुळे ही भाजी तुम्ही या दिवसामध्ये खाऊ शकता. कारण आपल्याला रानभाज्या याच दिवसात जास्ती मिळतात, नंतर तर दिसणार नाहीत ह्या, म्हणून जेव्हा उपलब्ध असतात तर त्याचा फायदा करून घ्यायचा, म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे ते. गावाकडे बरेच लोक खातात ही भाजी, शहरामध्ये इतकी मिळत नाही, तरी पण आपण मार्केटमध्ये वगैरे गेल्यानंतर एखाद दिवशी दिसते ही भाजी. तर तुम्ही नक्की घेऊन या ही भाजी आणि करा. आता थोडंसं याच्यामध्ये मीठ घालणार आहे, मीठ चवीपुरतंच.
आता याला आपण चांगलं पर या भाजीसोबत मी पराठे केलेले आहे मुगाचे. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत कशाही बरोबर ही भाजी खाऊ शकता आणि तशी खाल्ली तरी खूप छान चवीला आहे ही भाजी. आता झाकण ठेवायचं एक पाच मिनटं. पाच मिनटं झाली होती माझ्या या भाजीला. पहा एकदम छान शिजलेली आहे. पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे या भाजीला. जसं आपण पालकाची वगैरे करतो पाणी घालत नाही, तसंच पाणी न घालता ही भाजी छान शिजवून घ्यायची. आणि विशेष म्हणजे ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे, अधर कच्ची ठेवायची नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे ही भाजी. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी ही भाजी खायला हवी, याने वजन कमी होते. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये काढते. आहा, रंग पण छान आलेला आहे भाजीला. या भाजीमध्ये असणारे जे घटक आहेत ते अनेक आजारांना दूर ठेवते, म्हणजे आपण निरोगी राहू शकतो. वर्षभरातून एकदाच मिळते ही भाजी, तर तुम्ही ही खा. आणि ही भाजी शरीराला ऊर्जा देते. ज्यावेळेला आपल्या शरीराला थकवा येतो त्यामुळे ही भाजी थकवा कमी करण्यास मदत करते. पहा किती छान झालेली आहे ही भाजी. तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.